आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
समलिंगी संबंध ठेवणाऱ्या किंवा ठेवू पाहणाऱ्या व्यक्तींशी संपर्क वाढवून त्यांना निर्जन स्थळी नेऊन लुटणाऱ्या टोळीचा पुणे पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. नांदेड सिटी पोलिसांनी ही कारवाई केली असून भारत किसन धिंडले याच्यासह या कामात त्याला मदत करणाऱ्या आणखी तिघांना अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की नांदेड सिटी पोलीस स्टेशन हद्दीतील डीएसके रोड ते रायकर मळा येथे काही तरुण मुले वय पंधरा ते सतरा वर्षे हे रहदारीच्या गाड्या अडवतात आणि माझ्या घरी मेडिकल इमर्जन्सी आहे असे सांगून गाडीत बसतात व गाडी घरी घेण्यास सांगून निर्जन ठिकाणी नेऊन मारहाण करतात व पैसे, मोबाईल व पाकीट घेऊन जातात. यामुळे रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण असल्याबाबत एक मेसेज सोशल मीडियावर फिरत होता. सदर मेसेजच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन संभाजी कदम यांनी नांदेड सिटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल भोस यांना दिलेल्या सूचनाप्रमाणे तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांना सदर व्हायरल मेसेजबाबत खात्री करून आरोपीवर कारवाई करण्यास सांगितल्याने दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पासून डीएसके रोड ते रायकर मळा या भागातील निर्जन स्थळी सापळा लावला असता रायकर मळा भागातील मारुती मंदिराच्या मागील निर्जन स्थळी काही मुले एका व्यक्तीला मारहाण करत असल्याबाबत पोलीस अंमलदार पुरुषोत्तम गुन्हा अक्षय जाधव यांना मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने लागलीच सदर ठिकाणी जाऊन सदर मुलांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन येथे आणून त्यांच्याकडे सदर मेसेजच्या अनुषंगाने चौकशी केली. त्यांनी सांगितले की ग्रिंडर ॲपमध्ये गे लोक असून आम्ही त्यांच्याशी चॅटिंग करून त्यांना भेटण्यासाठी निर्जन ठिकाणी घेऊन जाऊन त्यांच्याकडून जबरदस्तीने पैसे, मोबाईल, सोने काढून घेत होतो आणि ते लोक गे असल्याने बदनामी होईल म्हणून तक्रार पण करत नव्हते. त्यांनी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डीएसके रोड येथे एका व्यक्तीला लुटले होते असे सांगितल्याने सदर व्यक्तीचा शोध घेऊन त्यांना पोलीस स्टेशन येथे घेऊन येऊन त्यांचा जबाब नोंद करून गुन्हा रजिस्टर नंबर त्रेपन्न दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच अन्वये गुन्हा नोंद केला असून सदर गुन्ह्यात आरोपी नाव भारत किसन धिंडले वय अठरा वर्षे राहणार फ्लॅट नंबर बावीस मुक्ताई हाईट्स सांगळे घाट भैरवनाथ मंदिराच्या मागे धायरी पुणे यास अटक करून व त्याचे साथीदार तीन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आले आहे. सदरची कारवाई अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपआयुक्त परिमंडळ तीन संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त कोथरूड विभाग बापूसाहेब पठारे यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड सिटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल बोस, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी बुंगे, पोलीस अंमलदार पुरुषोत्तम गुन्हा, योगेश झेंडे, राजू वेंगरे, अक्षय जाधव, प्रशांत काकडे, मोहन मिसाळ यांच्या पथकाने केली आहे.